नागपूर जिल्ह्यात येत असलेल्या सावनेर तालुक्यातील केळवद पोलीस स्टेशन अंतर्गत खानगाव येथे एका तरुणाने मोबाईल का घेऊन देत नाही म्हणून रागाच्या भरात गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना शुक्रवार दिनांक 28 जून रोजी रात्री 10 वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. मृतक अजय बबलू वंशकार, वय 20 वर्ष, राहणार नयनपूर, जिल्हा मंडला येथील रहिवासी आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृतक अजय व त्याची आई रामबाई वंशकार हे दोघे परराज्यातून कामाकरिता आले होते. खानगाव परिसरात हे दोघे झोपडी टाकून राहत होते. अजयला दारूचे व्यसन होते, तसेच त्याला लो बीपीचा सुद्धा त्रास होता. सदर घटनेच्या दिवशी मृतक अजयने आईकडे मला मोठा मोबाईल घेऊन पाहिजे म्हणून हट्ट करीत होता. ठेकेदाराला पैसे मागून घेऊन देतो म्हणून त्याच्या आईने सांगितल्यावरही मला मोठा मोबाईल पाहिजे म्हणून दारूच्या नशेत असलेल्या अजयने रागाच्या भरात झोपड्याच्या बाहेर असलेल्या लाकडी काठीला दुपट्ट्याने गळफास लावून आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच केळवद पोलीस घटनास्थळी दाखल होऊन अजयला हितेश दादा बनसोड यांच्या रुग्णवाहिकेने सावनेर प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. येथील डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. पुढील तपास केळवद पोलीस निरीक्षक अनिल राऊत यांच्या मार्गदर्शनात केळवद पोलीस सुधीर यादगिरे करीत आहेत. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.